या नभाने या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतूनही चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणं लखडून जावे. हा आशावाद एका मराठीतल्या सुप्रसिद्ध कवीने व्यक्त केला होता शेतकऱ्यांसाठी. आज पुन्हा एकदा या शेतकऱ्यांसाठी असा आशावाद व्यक्त करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे, कारण या देशातला शेतकरी सुखी नाही. त्याच्या पाठीमागची असंख्य कारणं आहेत. त्याच्यातलं एक कारण म्हणजे बदललेलं राजकारण आणि स्वार्थासाठी कुठल्याही विचाराची तमा न बाळगता विचारांशी फारकत घेणाऱ्या नेत्यांची संख्या वाढली. आणि अशाच काळात आपण हे जे स्क्रीनवरचं चित्र बघतो आहोत ते महाराष्ट्राच्या हिताचं एक आशादायी चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सजवलेल्या बैलगाडीतून मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली आहे. ज्या गावातून मिरवणूक काढली आहे त्या गावाचं नाव आहे लांबरवाडी. पाटोदा तालुक्यातल्या दुष्काळग्रस्त समजल्या जाणाऱ्या भागातलं हे एक छोटंसं गाव, ऊसतोड मजुरी करून जगणारं हे गाव, शेतीवरती गुजराण असणारं हे गाव, एक छोटंसं गाव, परंतु या गावातली शिस्त आणि या गावकऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांची काढलेली ही मिरवणूक पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल मनोजदादा जरांगे पाटील यांची खेड्यापाड्यात, गावखेड्यात कशा पद्धतीने लोकप्रियता आता वाढत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचा हेतू स्वच्छ, निर्मळ आणि निखळ आहे. निस्वार्थीपणे त्यांचं चाललेलं काम आणि त्या कामाला सॅल्यूट म्हणून लांबरवाडीच्या गावकऱ्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागताची अशी भव्य तयारी केली होती. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या गजरात गावकऱ्यांनी अतिशय शिस्तीत मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची ही तयारी केली होती. केवळ तयारी करूनच ते थांबले नाहीत, तर हलगी पथकाच्या गजरात अतिशय धूमधडाक्यात असं स्वागत जरांगे पाटलांचं लोकांनी केलं. इडापिडा टळू दे आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांचं राज्य येऊ दे अशी आपण सतत प्रतिज्ञा आणि प्रार्थना करत असतो. जणू मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपानं ही प्रार्थना आता खरी होईल की काय अशी एक आशा महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनात निर्माण झाली आहे. खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा राजकारण हा विषय नसून समाजकारण हा विषय आहे आणि विशेषतः मराठा समाजाला, पिचलेल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही भावना मनोजदादा जरांगे पाटील यांची आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या आशा जरांगे पाटलांकडून वाढलेल्या आहेत, परंतु मनोजदादा जरांगे पाटील आपल्या प्रत्येक भाषणात ठामपणे सांगतात की मला राजकारणाचं काही घेणं देणं नाही, माझी बांधिलकी ही माझ्या समाजाशी आहे, परंतु जर माझ्या समाजाला न्याय मिळत नसेल तर मग मात्र महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढायला मी मागे पुढे राहणार नाही, असंही त्यांनी ठासून बोलून दाखवलं आहे.
राजकारण मुळात त्यांना करायचं नाहीच आहे, परंतु राज्यकर्त्यांनी जर जनतेला न्याय दिला नाही तर मग न्याय मागण्यापेक्षा आपणच न्याय देणारे होऊ ही भूमिका मनोजदादा जरांगे पाटील यांनी घेतली. या भूमिकेचं महाराष्ट्रातून सर्व स्तरातून अतिशय जोरदार असं स्वागत होत आहे. आपण जी स्क्रीनवर छायाचित्र बघतो आहोत ती आहे पाटोदा तालुक्यातल्या लांबरवाडीची. लांबरवाडी एक छोटंसं गाव, पण छोट्याशा गावातल्या लोकांनी बघा ना जरांगे पाटलांचं स्वागत कसं केलंय दिमाखात. सगळे गावकरी एकत्रित आलेले आहेत आणि एकत्रित येऊन जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी गावच्या वेशीवर हे सगळे गावकरी एकत्रित जमले. तिथे फटाक्यांची आतिषबाजी झाली, ढोल ताशांचा गजर झाला आणि जरांगे पाटलांना लोकांनी बैलगाडीमध्ये बसवलं आणि बैलगाडीतून या आपल्या लोकप्रिय नेत्याची मिरवणूक या लोकांनी काढली. आपला हेतू जर स्वच्छ आणि प्रामाणिक असेल तर लोक कसं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात याचं मूर्तिमंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे मराठा आरक्षण संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील. अतिशय सुंदर अशी सजवलेली खिलार बैलजोडी, बैलांवरती उधळलेला भंडारा, अर्थात पांढऱ्या शुभ्र बैलांची जोडी आणि त्या बैलांवरती हळदीनं त्यांचं अंग रंगवलं आहे आणि अतिशय सुंदर अशी ही बैलजोडी आणि बैलगाडी आणि जरांगे पाटलांचं आगमन झालं तेव्हा जेसीबीच्या माध्यमातून होणारी ही पुष्पवृष्टी, आभाळातून पडणारा पाऊस आणि जरांगे पाटलांच्या आजूबाजूचे नाचणारे हे लोक बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की लोकांना जरांगे पाटलांच्या आगमनाने किती आनंद झाला आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदची. आनंदाचा डोह असावा आणि त्यामध्ये आनंदाचे तरंग निर्माण व्हावेत, तसं आनंदाचं अंग आनंदाच्या रोमांचाने जणू नाहून निघालंय. गावामध्ये बॅनर लावलेत, दोन्ही बाजूने जेसीबीच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात फुलांची उधळण आहे. सजवलेली ही बैलगाडी आणि त्या बैलगाडीतून अतिशय दिमागदार असा नेत्रदीपक सोहळा जेव्हा आम्ही बघितला तेव्हा खरंच डोळे तर तृप्त झालेच, पण मन देखील तृप्त झाले, कारण असं चित्र पाहायला मिळणं ही फार दुर्मिळ बाब झाली आहे. एकीकडे राजकारणी लोकांच्याबद्दल लोकांच्या मनात रोष आहे, राजकारणी लोक आपल्यासाठी काहीच करत नाहीत अशी भावना देखील लोकांच्या मनात निर्माण झाली आहे. एकीकडे राज्यकर्त्यांबद्दल प्रचंड नाराजी, प्रचंड रोष असताना त्याचवेळी दुसरीकडे मात्र मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत जेव्हा अशा पद्धतीने इतक्या उत्साहात होतं तेव्हा एक आशा प्रत्येकाच्या मनात पल्लवित झाल्याशिवाय राहत नाही.
मनोजदादा जरांगे पाटील यांची ही बैलगाडीतून काढलेली भव्य मिरवणूक आणि ड्रोनच्या माध्यमातून काही टिपलेली ही छायाचित्र आपण या स्क्रीनवरती बघतो आहोत. अतिशय जोरदार असं स्वागत या लांबरवाडीच्या लोकांनी मनोजदादा जरांगे पाटील यांचं केलं. आम्ही जेव्हा त्यांना विचारलं की दादांची बऱ्याच ठिकाणी मिरवणूक लोक रथातून काढतात, आपण बैलगाडीतून काढली, ह्याचं कारण काय आहे, तेव्हा दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक होतं. लोक म्हणाले, मनोज जरांगे पाटील हे शेतकऱ्यांसाठी, मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी लढतात आणि कुणब्यांचं एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे बैलजोडी. बैलजोडी हे शेतकऱ्याचं हृदय आहे, बैलजोडी शेतकऱ्याचं काळीज आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या काळजाचं स्वागत, मराठ्यांच्या काळजाचं स्वागत करायचं असेल तर शेतकऱ्याचं काळीज असणारी बैलजोडी त्याच्यासाठी साजेशी आहे. आणि म्हणून आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांची मिरवणूक ही बैलगाडीतून काढली असं तिथल्या गावकऱ्यांनी काढलं. सर्जा राजाची ही जोडी आणि सर्वसामान्य ने जनतेला लाभलेला हा जीवाभावाचा नेता, असा हा लोकप्रिय नेता, असा हा सर्वसामान्यांना सोबत घेऊन चालणारा हा लढवया नेता, झुंजार शक्तिशाली नेता, लांबरवाडीची माती आणि त्या मातीतली ही प्रेमळ माणसं. असं म्हणतात फडकणारे भगवे ध्वज. प्रत्येक माणूस नाचून आनंद साजरा करत होता. प्रत्येकाच्या डोक्यावरती टोपी परिधान केलेली आहे. एवढंच नाही तर गावातला एक ना एक माणूस मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी तिथे आलेला आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने आनंद व्यक्त करतोय. जणू आपल्याला आपल्या जीवनाचं सर्वस्व आणि स्वत्व मिळाल्याची भावनाच इथल्या प्रत्येक माणसाच्या मनात निर्माण झाली आहे. तुम्ही जर बारकाईने ह्या स्क्रीनवरची दृश्य बघितले तर आपल्या लक्षात येईल की लोकांना किती आनंद झाला आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने आनंद साजरा करतोय. प्रत्येक जण हात उंचावून नृत्य करतोय. प्रत्येक जण मनापासून समाधान व्यक्त करतोय आणि प्रत्येकाला त्या सुखाची अनुभूती येते. आज आपल्याला आपल्या जीवनातलं सर्वस्व मिळालं. आज आपल्याला आपला माणूस मिळाला. आज आपल्याला आपल्या हक्काचा माणूस मिळाला. माणसं येतात, माणसं जातात, पण किती माणसं काळजाची होतात. माणसाचं काळीज घेता यावं, माणसाचं काळीज होता यावं, माणुसकीचं रान मनामनात उठवावं आणि लोकांनी आपल्याला अशा पद्धतीनं उचलून घ्यावं, यासाठी खरोखरच एक भाग्य असावं लागतं आणि ते भाग्य मनोजदादा जरांगे पाटील यांना लाभलंय. त्यांनी वारंवार सांगितलंय आणि रात्रीच्या आंबोऱ्याच्या सभेत देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, मला राजकारण करायचं नाही.
परंतु हे राजकारणी जर माझ्या समाजाला न्याय देणार नसतील तर मग मात्र मला राजकारणात आल्याशिवाय पर्याय नाही. मी सध्या लोकसभेच्या रिंगणात उभा नाही, पण जर ही लोकसभा निवडणूक झाली आणि सगळे सोयरे या राजपत्र अध्या हा जो निघालेला राजपत्रित नियम आहे त्याचं जर कायद्यात रूपांतर केलं नाही तर मग मात्र मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहे. आणि जरांगे पाटलांच्या बोलण्याचं गमक आणि त्याची साक्ष ही उपस्थितांची गर्दी आपण बघतो आहोत. जेव्हा जरांगे पाटलांचं गावागावात अशा पद्धतीने आगमन होत असतं तेव्हा असे लोक एकत्रित येतात आणि माता भगिनी बघा ना किती शिस्त आहे. आपल्या कुटुंबातला माणूस, आपला कुटुंब प्रमुखच जणू आज आपल्याला भेटायला आलाय, हीच प्रत्येकाच्या मनातली ही भावना आहे. आणि म्हणून प्रत्येक माता भगिनी दादांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावाचं स्वागत करण्यासाठी, त्याला ओवाळण्यासाठी प्रत्येक बहीण या ठिकाणी उत्सुक आहे. परंतु शिस्त आणि संयम जर बघितला तर लांबरवाडीच्या या लोकांना कोटी कोटी सलाम करावे वाटतात, त्यांना मनापासून वंदन करावं लागतं. कारण अशी माणसं, आभाळ उंचीची माणसं जेव्हा आभाळ उंचीच्या कुटुंब प्रमुखाच्या स्वागतासाठी अशी सज्ज असतात, गावोगावी जेव्हा जरांगे पाटील पोहोचतात तेव्हा लोक अशा पद्धतीने त्यांचं औक्षण करून त्यांचं स्वागत करतात. माता भगिनी त्यांना उदंड आयुष्यासाठी अनंत आशीर्वाद देतात. त्या आशीर्वादातून जरांगे पाटलांना बळ मिळतं आणि हे बळ देण्याचं काम या लांबरवाडीचे ग्रामस्थ करतायत. जरांगे पाटलांना बसण्यासाठी जी बैलगाडी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे ती कशा पद्धतीने सजवलेली आहे. बैलांचे शिंग रंगवलेले आहेत, बैलांच्या शिंगात शेंबे आहेत, त्याला गोंडे लावलेले आहेत, रंग लावलेला आहे त्या शिंगांना भगवा केशरी रंग लावला आहे. बैलांना बाशिंग बांधलेत, बैलांना गळ्यामध्ये घुंगूर माळा आहेत, पायामध्ये सुद्धा घुंगूर माळा आहेत आणि पांढऱ्या शुभ्र ह्या बैलजोडीला पिवळा रंग आणि पिवळा रंग आणि बैलगाडीला सुद्धा पिवळ्या आणि केशरी फुलांची जणू आरास आहे. आणि असं स्वागत, असं भव्य दिव्य स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं या या लांबरवाडी नगरीमध्ये होत आहे. मनोजदादा जरांगे पाटलांच्या या स्वागताच्या निमित्ताने नेमकं दादांचं स्वागत कशा पद्धतीने होतं दादांचे सहकारी सांगतायत.
उत्साह या नगरीमध्ये कशा पद्धतीने हा उत्साह असणार आहे, काय म्हणायचंय आपल्याला?
अत्यंत उत्साहात पावसाचं सुद्धा आगमन झालेलं आहे या परिसरामध्ये. लांबरवाडी परिसरात आपण आहोत. इथं आपण बघतोय मनोजदादांच्या स्वागतासाठी बैलगाडी आहे, महिला खूप आहेत. एक छोटंसं गाव आहे, परंतु या गावामध्ये अत्यंत उत्साहात पूर्ण लहान थोर मंडळींसह हे स्वागत होतंय आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात आणि बीड जिल्ह्यातल्याही कानाकोपऱ्यात पाटलांचं जोरदार स्वागत होतंय.
या ठिकाणी आपण नानाशी नंतर संवाद साधूयाच, परंतु हा व्हिडिओ डोळ्यामध्ये साठवूया आणि कशा पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी या नगरीमध्ये होत आहे. ही बैलगाडी आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी ही बैलगाडी आहे. मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. लोक अशा पद्धतीने दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत आणि अतिशय उत्साहात या ठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. एक छोटंसं गाव आहे लांबरोडवाडी आणि ह्या लांबरवाडीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचं आगमन झालंय. अतिशय उत्साहात स्वागत या ठिकाणी होत आहे दादांचं. ही सर्जा राजाची खिलारी जोडी या ठिकाणी आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या नगरीमध्ये झालेलं आहे. लांबरवाडीमध्ये आपण आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दौऱ्याला अतिशय जोरदार असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. जरांगे पाटलांची ग्रामीण महाराष्ट्रातली ही लोकप्रियता आपण या नजरेने बघतो आहोत. याची देही याची डोळा बघतो आहोत. समोर एक शेतकरी आहेत आणि त्यांनी खांद्यावरती आपल्या लेकराला घेतलंय आणि खांद्यावरती लेकराला घेऊन जणू ते आपलं उद्याचं भविष्य सुचवत आहेत. आणि हा प्रेरणादायी फोटो आपण बघतो आहोत की एक शेतकरी आपल्या नातवाला खांद्यावरती घेऊन जरांगे पाटलांना दाखवत आहेत. माता भगिनी देखील आपल्या लेकरांना कडेवरती घेऊन आलेले आहेत आणि एक आगळा वेगळा सोहळा या निमित्ताने आपण सगळेजण बघतो आहोत. माता भगिनी मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण या ठिकाणी करतायत आणि जोरदार असा हा स्वागताचा सोहळा या लांबरवाडी नगरीमध्ये आपण बघतो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण करून माता भगिनींनी स्वागत केलेलं आहे आणि थोड्याच वेळात या बैलगाडीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांची मिरवणूक निघणार आहे. अशा पद्धतीने लोक या ठिकाणी शेतामध्ये एकत्रित आलेले आहेत, गावच्या वेशीवरती एकत्रित आलेले आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हा सगळा सोहळा सजलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा या ठिकाणी नागरिक मोठ्या प्रमाणात देत आहेत. आणि हे आजोबा एक आपल्या नातवाला घेऊन खांद्यावरती उभे आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील आलेत आणि किती उत्सुकता आहे लोकांमध्ये, किती म्हणजे आशा या ठिकाणी आहे लोकांच्या मध्ये. मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि दादांचं स्वागत अतिशय भव्य दिव्य स्वरूपात होत आहे. माता भगिनी औक्षण करतायत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करतायत. सगळे सोयरे ही जी मराठा समाजाची मागणी आहे आणि ते आरक्षण आहे, त्या आरक्षणाची मागणी या ठिकाणी प्रबळ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ही मागणी घेऊन मनोजदादा जरांगे पाटील हे आता जनतेच्या दरबारात आलेले आहेत आणि जनतेच्या दरबारात अशा पद्धतीने अतिशय भव्य दिव्य असं स्वागत. इथं जर वातावरण बघितलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती भगव्या टोप्या आहेत आणि लोक जरांगे पाटील यांच्यावरती पुष्पवृष्टी करतायत. या ठिकाणी एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये मनोजदादा जरांगे पाटील आता दर्शनासाठी जात आहेत आणि अशा पद्धतीने बैलगाडीमधून मनोजदादा जरांगे पाटील यांची मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. याची देखील ही दृश्य आपण या ठिकाणी बघतो आहोत. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा या ठिकाणी लोक आणि नागरिक देत आहेत. मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी या इथे उपस्थित आहेत आणि जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी या नागरिकांमधला जो उत्साह आहे तो आपण या निमित्ताने बघतो आहोत. नागरिकांची जरांगे पाटलांना भेटण्यासाठी जणू या ठिकाणी झुंबड उडालेली आहे आणि सगळेजण मनोजदादा जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी गर्दी करतायत, त्यांच्या स्वागतासाठी गर्दी करतायत. आणि ही सर्जा राजाची जोडी आणि ही बैलगाडी या ठिकाणी या ठिकाणी आपण बघतो आहोत. दादांचं अतिशय भव्य असं स्वागत या नगरीमध्ये या ठिकाणी होत आहे. मंदिरामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे मंदिरामध्ये दर्शन घेत आहेत. अतिशय जोरदार असं स्वागत या गावच्या वेशीवरती मनोजदादांचं झालेलं आहे. आपण बघतो आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांचं या लांबरवाडी नगरीमध्ये हे स्वागत आणि खास करून आटेगाव पुट्टा परिसरामध्ये आणि कुसळमच्या परिसरामध्ये लांबरवाडीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे स्वागत आपण या ठिकाणी बघतो आहोत. आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली आहे जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी. या ठिकाणी सगळे एकत्रित आलेले आहेत आणि अतिशय जोरदार असं स्वागत. आणि ह्या बैलगाडीमध्ये आता मनोजदादा जरांगे पाटील यांची या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे. कोणाचे बैल आहेत? शेतकऱ्याचं नाव काय? नाव काय शेतकऱ्याचं? ज्ञानदेवजी लांबरोड यांची ही बैलगाडी आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं या बैलगाडीमध्ये आता जोरदार असं स्वागत या ठिकाणी होणार आहे. आपण या क्षणाची लाईव्ह दृश्य बघतो आहोत की या ठिकाणी मोठ्या संख्येने माता भगिनी एकत्रित आलेल्या आहेत आणि दादांचं स्वागत करण्यासाठी, दादांना संरक्षण देण्यासाठी कशा पद्धतीने माता भगिनींनी या ठिकाणी रांग केलेली आहे. हा एक देखणा सोहळा आपण या नगरीमध्ये बघतो आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दादांचं स्वागत, अतिशय जोरदार असं स्वागत. आणि आता ही बैलगाडी मनोजदादा जरांगे पाटील हातामध्ये घेतली.